मुंबईच्या गजबजलेल्या रस्त्यांवर, उंच उंच गगनचुंबी इमारतींमध्ये राहणारा आर्यन राठोड एक स्मार्ट, इंटेलिजंट आणि जबरदस्त आकर्षक व्यक्तिमत्त्व असलेला माणूस. त्याच्या डोळ्यांत नेहमी आत्मविश्वास असायचा आणि तो ज्या गोष्टी ठरवायचा ती मिळवायचीच, असा त्याचा स्वभाव होता. तो एक प्रसिद्ध बिझनेसमन होता, पण त्याच्या आत कुणालाही न कळणारी एक वेगळीच कहाणी दडली होती. दुसरीकडे सायली देशमुख, एक साधी, गरीब पण स्वाभिमानी मुलगी. तिचं जग वेगळं होतं. झोपडपट्टीत वाढलेली ती, पण तिच्या मेहनतीने तिने एका नामांकित कॉलेजमध्ये स्कॉलरशिप मिळवली होती. तिचं आयुष्य संघर्षमय होतं, पण ती कधीच कोणासमोर हात पसरणारी नव्हती. हे दोघं दोन वेगवेगळ्या विश्वातले, पण नियतीने त्यांना एका विचित्र नात्यात गुंतवून ठेवलं होतं. अध्याय 1: गुंतागुंतीची पहिली भेट. एका रात्री मुंबईतील एका मोठ्या हॉटेलमध्ये एका मोठ्या बिझनेस पार्टीचं आयोजन झालं होतं. तिथे शहरातील मोठमोठे उद्योगपती, सेलिब्रिटी आणि राजकारणी उपस्थित होते. त्याच पार्टीत आर्यनही आपल्या नेहमीच्या रुबाबदार अंदाजात दाखल झाला. त्याच्याभोवती नेहमीसारख्याच श्रीमंत आणि सुंदर मुली घुटमळत होत्या, पण त्याच्या नजरा कोणालाच शोधत नव्हत्या. पार्टी संपल्यानंतर तो बाहेर पडत असताना अचानक त्याला एका मुलीचा धक्का लागला. एका साध्या कपड्यांमध्ये असलेली मुलगी, जिच्या डोळ्यांत भीती होती, ती घाईघाईने पुढे जाण्याचा प्रयत्न करत होती. आर्यनने तिचा हात पकडला. "कुठे चालली आहेस इतक्या घाईने? " तो गंभीर स्वरात म्हणाला. ती दचकली, पण तिने स्वतःला सावरत उत्तर दिलं, "माफ करा, मला उशीर होतोय." त्याच्या नजरा तीव्र झाल्या, "तू इथे पार्टीसाठी आली होतीस का? गुंड तिच्यामागे धावत आले. आर्यनने लगेच परिस्थिती ओळखली आणि तिला मागे लपवून उभा राहिला. "हिला आमच्याकडे सोपवा सर. हिने आमच्याकडून पैसे घेतले आणि परत करत नाहीये," एक गुंड म्हणाला. आर्यनने निडर नजरेने त्यांच्याकडे पाहिलं. "ती आता माझ्यासोबत आहे. काही प्रॉब्लेम असेल तर मला सांगू शकता." गुंड एकमेकांकडे पाहू लागले. आर्यन राठोड कोण आहे, हे त्यांना माहीत होतं. ते फार काही न बोलता मागे फिरले. सायलीने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले. "तुम्ही असं का केलं? तुम्हाला माझ्याशी काही देणंघेणं नाही." तो हलकं हसला. "माझ्यासोबत असलेल्या कोणावरही कोणी हात टाकला तर मी शांत राहू शकत नाही."
ती अजूनही संभ्रमात होती. ती पळून जाऊ इच्छित होती, पण तो तिला सहज निघू देणाऱ्यातला नव्हता. "तुझं नाव काय आहे? " त्याने विचारलं. ती काही क्षण थांबली आणि मग उत्तर दिलं, "सायली." "आणि हे गुंड तुझ्या मागे का होते? " ती डोळे चुकवत म्हणाली. "तो एक जुना हिशोब आहे. पण आता मी यातून बाहेर पडायचं ठरवलंय." आर्यनच्या चेहऱ्यावर एक गूढ हास्य आलं. "आणि मी तुला यातून बाहेर काढायला मदत करू शकतो." ती चमकली. "पण का? " तो तिच्या डोळ्यांत डोळे घालून म्हणाला. "कारण आता तुझी कहाणी माझ्या आयुष्यात आली आहे." पुढे काय होईल? आर्यन आणि सायलीचं नातं कसं वाढेल? प्रेमाच्या वाटेवर किती अडथळे येतील? भेटूया पुढच्या भागात. जर तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.